मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सहा. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे. मेघा राजीवच्या लग्नपत्रिकेचा मजकूर तपासताना बावीस जुलै या तारखेशी बाबांचा हात स्थिरावलेला. एकटक पाहत होते हातातील कागद. कालच लग्नाची बोलणी पूर्ण झालेली अन आईने एकेका कामांना सुरुवात केलेली. पत्रिकेचे डिझाईन तर गेल्या आठवड्यातच ठरवलेले. आज सॅम्पल छापून मिळालेलं अन शुद्ध लेखनाच्या चुका दुरुस्त करण्याची जबाबदारी बाबांकडे सोपवलेली. सोफ्याच्या दुसऱ्या बाजूला बसून निमंत्रितांची यादी फायनल करणारी आई. जवळचे आणि महत्त्वाचे नातेवाईक बस. राजीवची सूचना लक्षात होतीच, पण बाबा निराळ्याच चिंतेत जाणवत होते. अहो, काय झालं? वाचता वाचता का थांबलात? काही चूक सापडली का? हातातील कागदावरून नजर उचलत नितीनरावांकडे पाहिलंच. घाई होत नाही ना गं? म्हणजे बावीस जुलै, अगदी एकोणीस दिवसच म्हणजे. बोलताना अडखळत होतेच. हे असं थोडंसं चिंतेत असणं काल रात्रीपासूनच आई पाहत होत्या. मेहरा विलावरून परतल्यापासूनच. सकाळपासूनही बाबांचं लक्ष कामात नव्हतंच. अहो, असं काय करता? आपण सर्वांनी मिळूनच मुहूर्त ठरवला ना, आणि मेघा राजीवनेही मान्य केलंय. मग नक्की काय विचार करत आहात? पत्रिका तशीच समोर टेबलवर ठेवली. स्वतःचे हात पोटाशी घट्ट बांधत भावना आवरण्याचा प्रयत्न. मेघाची काळजी वाटते ग. काल जे काही झालं, राजीवचं चिडणं, मेघाचं हतबल होणं, हा लग्नाचा निर्णय योग्य आहे ना ग? अचानक हळवे झालेले. बोलताना ओठ थरथरत होते. लाडक्या लेकीची अतीव काळजी. हातातले काम बाजूला ठेवत आई बाबांजवळ जाऊन बसल्याच. खांद्यावर हात ठेवला. डोळ्यांनी धीर. अहो, असं काय करता? राजीव चिडला मान्य आहे, पण त्यापाठीही काही कारण असेलच ना? कदाचित काही जुन्या आठवणी. जसा मेघाचा भूतकाळ आहे तसा त्याचाही आहेच की. आपण नाही समजून घेणार तर कोण? अगं, पण म्हणून हे असं क्षणात रागाचा कडेलोट. त्याचा हा स्वभाव मला माहीत होता, पण तेव्हा तो मेघाचा कलीग होता. दोघांनी एकत्र काम करताना होणारे वाद वेगळे, पण आता दोघे लग्न करत आहेत. माझी मेघा तशी खूप हळवी आहे ग. कितीही अडवू म्हटले तरी बाबांच्या डोळ्यातून अश्रू ओघळलेच. आवाज कातर झालाच. अहो, काय हे? पदराने त्यांचे अश्रू पुसत पाठीवरून हात फिरवला.
हा असा जमदग्नीचा अवतार, शीघ्रकोपी, रडवले माझ्या मेघाला. राजीवच्या नावाने पहिल्यांदाच तडतड करणारे बाबा अन आई मोठ्याने हसल्याच. कविता, तुम्ही हसू नका हा, त्याचं वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. राजीवचा राग बायकोवर. <laughs> अहो हसू नाही तर काय करू? गेल्या आठवड्यात तुम्हीच राजीवचं गुणगान करत होतात, तो कसा सर्वार्थाने मेघासाठी योग्य आहे, आणि आता लगेच लाडक्या जावईचा दोडका झाला का? कविताताईंचं हसू काही थांबेना. हां, आता तसं बघायला गेलं तर सगळं छानच आहे. उच्च शिक्षित, मेहनती, यशस्वी, उज्ज्वल भविष्य, उत्तम कुटुंब. कौतुक करून थांबलेच काही क्षण, पण पुन्हा डोळ्यांसमोर लाडकी लेक. अगं पण माझी मेघा. कविता, मी सांगून ठेवतो, जर माझ्या मेघाच्या डोळ्यात अश्रू आले ना तर ते राजीव पुसणार, जसे काल त्याने तिचे अश्रू टिपले अलगद. चिडलीच तर प्रेमाने समजावेल, रुसलीच तर मनवेलही. आता ही जबाबदारी त्याची आहे. तुमची मेघा आता राजीवची झाली आहे. आई शांतपणे समजावत होत्या. अशी कशी त्याची होईल? वेळ आहे अजून लग्नाला, एकोणीस दिवस आहेत अजून. रागात का होईना पुन्हा पत्रिका तपासायला घेतलीच. हो, एकोणीस दिवस आपल्यासाठी. ते दोघे मनाने एकरूप झालेले आहेत. कधीच. कालच्या त्या प्रसंगानंतरही मेघाचा पाय तिथून निघत नव्हता. आणि जे प्रेम राजीवच्या नजरेत दिसतं ना, ते तर शब्दात मांडता येणारच नाही. आई जागेवरून उठली, किचनकडे निघाली. पाऊस आहे, मस्त आलं आणि गवती चहा घालून चहा करते, तुमच्या आवडीचा. कामं भरभर करण्यासाठी बूस्टर चहा. किचनमधून हळूच डोकावल्याच बाहेर. जोशीबुवा, कामाला लागा, खूप कमी दिवस आहेत, आपल्या लेकीचं लग्न आहे. काही वेळापूर्वीचे त्यांचे ओलसर डोळे आता प्रसन्न हसत होते. जोशीबुवा, मला समजत नाही का? मेघा लग्न होऊन सासरी जाणार तर बेचैन आहात. लग्नाची तारीख ठरली त्या दिवसापासूनच मी एक एक कामं सांगते आणि तुमची टाळाटाळ करतो. उद्या काय घाई आहे, लग्न काही उद्या नाही. <laughs> तुम्हाला शक्य झालं तर मेघाला कायमचं जवळ ठेवून घ्याल, पण आता मान्य करा हो, ती झाली आहे तिकडची मेहरांची सून. मेघा राजीवच्या घरी सहजच रुळलीही, पण मेघाशिवाय बाबांना चैन पडणार का? नारायणा.
रिधिमा दिदींच्या सासरहून फोन आणि गौरव जिजाजींसोबत त्याही फोनवर बोलण्यात गुंतल्या आणि या दोघांना थोडासा मोकळेपणा मिळालाच. सकाळच्या कॉन्फरन्स कॉलविषयी ती सांगत होती त्याला. सर्व काही सांगायचं ही सवय जडत चाललेली. त्याला सांगितल्याशिवाय चैन नाही आणि तो मन लावून ऐकतोच हे समाधानही. कॉफीचे मग रिकामे. त्याने तिच्या हातातून काढून घेत टेबलवर ठेवला. हळूच हात हातात. राजीव, दीदी जिजाजी आहेत. तिचं डोळ्यांनी दटावणं. Megha, don't worry, they both are cool. त्याच्या डोळ्यांचं समजावणं. त्याच्याकडे वळून बसताना पायावर घेतलेला साडीचा पदर आणि तिच्याकडे वळून बसताना त्याने नेहमीच्या कॉर्पोरेट स्टाईलमध्ये उजव्या गुडघ्यावर ठेवलेला डावा पाय. त्या गुपचूप धरलेल्या हातासाठी योग्य असा पडदा. ती गुंतलेली बोटं दीदी जिजाजींच्या नजरेस पडणार नव्हतीच. मला दोनच गुलाबजाम का दिले? You know ना, it's my favourite. तक्रार होती, पण तीही अगदी हळू आवाजात, पण फक्त तिच्या कानांनी टिपून घ्यावा असा कोमल स्वर. रोज मीटिंग्समध्ये ऐंशी नव्वद डेसिबल्सच्या आवाजात ओरडणारे हेच का ते राजीव? तीही आश्चर्यचकित, पण या हळुवार गप्पांची मजाच काही न्यारी. सगळंच फेवरेट आहे तुमचं, पण एवढं गोड खातं का कोणी? आज व्यायाम केला का? टिपिकल बायको प्रश्न. मॉर्निंग फाईव्हला मी अजून काय करणार? नेक्स्ट टाईम एक्सरसाइज करतानाचा फोटो पाठवतो, then you will trust me. इश, काही काय, मी असं काही म्हटलं नाही आणि मला तुमचा जिममधील फोटो पाहण्याचा काहीही शौक नाही. तिचं नजर झुकवत गालातच लाजरं हसू अडवणं. रिअली? नाही पाहायचा? हाताची पकड हलकीशी घट्ट करत खट्याळ प्रश्न आलाच. गप्प बसा. अंगठ्याचं वाढवलेलं नख रुतलंच त्याच्या बोटांवर. Ouch, what are you doing? काही क्षण हात सोडत झटकला त्याने आणि आता मी काहीच नाही केलं असं मेघाच्या खोडकर डोळ्यांचं म्हणणं. राजीव, आले मोठे व्यायाम करताना फोटो काढणारे. त्या बिझनेस टुडेवरचा ब्लेझरमधील कॉर्पोरेट लुक पाहून घायाळ होणाऱ्या फिमेल्सची संख्या आधीच पुष्कळ आहे. त्यात यांचा जिममधील फोटो प्रकाशित झाला तर काही खरंच नाही. राजीव, खबरदार असा काही फोटो काढला तर. गाठ माझ्याशी आहे आणि त्या सगळ्या नटमोगऱ्यांच्या झिंजा तर मी आरामात उपटणार आहे. काही जणी तर सुप्रीम हाऊसमध्येच आहेत. भेटू दे आता, मिसेस मेघा मेहराचा इंगा दाखवते एकेकीला.
स्वतःशीच राग व्यक्त करूनही त्याचा जिममधला फोटो काही मनातून जाईना. उत्सुकताही वाढलेलीच. जिम कुठे आहे? आपल्या रूमजवळ तर नाही दिसली? हळूच विचारलंच. Second floor, swimming pool, gym and terrace. आता मात्र हात निवांत तिच्या पाठी सोफ्याच्या बॅकरेस्टवर ठेवला त्याने. खांद्यावर ठेवत नाही ना, चमकून पाहिलंच तिने. केसांजवळ होता पण खांद्यापासून दूर. आणि त्याच्या उंचावलेल्या भुवयांचे तुम्हाला काय वाटलं हे विचारणं. गोड हसत काही नाही हे फक्त मान डोलावूनच तिनं व्यक्त केलं. टेरेसवरून समुद्र खूप छान दिसत असेल ना? ती मनाने पोहोचलेली टेरेसवर. Yes, it's a beautiful view, want to see? हात धरलाच पुन्हा. जणू असेच हातात हात घेऊन जाऊया टेरेसवर, निवांत बसूया, असंच काहीसं त्याच्या डोळ्यांचं म्हणणं. नाही नको, पुन्हा कधीतरी. इच्छा तर होती, पण असं सर्वांमधून अचानक गायब होत टेरेसवर जाणं पटलं नव्हतं. आणि बाहेर होतेच की बच्चे कंपनी, छोटे जासूस, मागे लागल्या वाचून राहणार नाहीतच. आम्ही पण येणार टेरेसवर, मग काय करायचं? Why not, we can go now. त्याच्या डोळ्यात चमक होती. Wow, I never thought terrace is a best place मेघाला भेटायला. No one will disturb us. अहो, दीदी जिजाजी आहेत, असं कसं जाणार? दबक्या आवाजात आणि इशाऱ्यानेही जाणीव करून दिलीच. राईट, कधी मम्मीजी पापाजी, कधी आई बाबा, कधी जिया आर्या, नाव दीदी जीजाजी, कोई ना कोई तो होता ही है हमेशा हमारे बीच. चिडचिडला. स्वभावाला औषध नाही. It's our family, don't forget. हे सर्वजण आहेत म्हणूनच आयुष्य सुंदर आहे. I know, but sometimes आपण दोघेच असलो तर चालणार नाही का? चालेल की, पण हे सगळे सोबत आहेत तर it's more fun. आजचा दिवस किती छान होता, आपण सर्व सोबत. तुमच्या पदार्थांच्या भाषेत सांगायचं झालं तर फॅमिली is like थाली. निरनिराळे स्वाद एकत्रित, भिन्न रंग, रूप, चव असणारे पदार्थ जसे त्या थाळीला मजेदार बनवतात, मन तृप्त करतात, समाधान देतात, तसंच आयुष्याचंही आहे. ही भिन्न प्रकृती, स्वभाव, बोली असलेली आपली फॅमिली, हे सर्वच हवेत मला. त्यांच्याशिवाय मजा नाही. Oh my master chef wife, best example. अभिमान त्याच्या चेहऱ्यावर आणि हसू तिच्या ओठांवर. काही क्षण असेच हरवले नजरेच्या गुंत्यात.
देखा जानू, कॉफी खत्म भी हो गई और किसी ने मेरी तारीफ भी नहीं की. गौरवच्या आवाजाने नजरेचा गुंता सुटलाच. गडबडून हात सोडवून किंचित दूर होऊन बसलीच ती. क्या गौरव, अच्छे रोमॅन्टिक मोमेंट का कबाडा करो तुम सब लोग. राजीवचा रागीट कटाक्ष गेलाच त्याच्याकडे. खूप छान होती, म्हणजे जिजाजी बहुत ही बढिया कॉफी, हो ना हो? त्याच्याकडे पाहत नजरेनेच तुम्हीही कौतुक करा असं सांगणं, बॅकरेस्टवरचा हात दूर करा हे तर विशेष जाणवू देणं. तोही हट्टी, हात तसाच आणि मुद्दाम जवळ सरकूनही बसलाच. तिला आव्हानच, काय करायचंय ते करा, मी दूर बसणार नाही. हां, अच्छी थी कॉफी. किंचित नाराजीतच दिलेलं उत्तर. तिने हात सोडवून घेतल्याचं दुःख. रिधिमादी, you R lucky, अशी स्पेशल कॉफी जिजाजींच्या हातची, ती पण रोज. जिजाजींचं कौतुक करता करता त्याच्याकडे तिरपा कटाक्ष टाकलाच. आमचे मेहराजी फक्त खादाड खाऊ, बनवण्याच्या नावाने सगळा आनंदी आनंद. I can make masala tea, त्यानेही आत्मविश्वासाने सांगितलेच. करपलेला टी? तोंडावर हात ठेवून हसत होतीच. आपण काय बोलून गेलो, कोण ऐकत आहे यापासून अनभिज्ञ. Should I tell tea कसा करपला? तिच्याकडे रोखून पाहतच विचारणं. अन आता तिच्या हसऱ्या डोळ्यात किंचित भीती. नाही प्लीज, दबक्या आवाजातच उत्तर, डोळ्यांची विनंती. ये क्या हो रहा है? What is this करपला टी स्टोरी? रिधिमा दीची उत्सुकता. Yes, sounds interesting. जिजाजीही बोललेच. नाही, काही नाही, चहाची काय स्टोरी असणार ना, काहीच नाही. दोघांकडे पाहत तिची सारवासारव. तरीही तिची खोडी काढायची संधी गमवायची नव्हतीच त्याला. Gaurav, last Sunday evening after engagement, त्याने बोलायला सुरुवात केलीच की हिचं गर्रकन वळणं. हातानेच त्याचे ओठ बंद करावे या घाईत ओठांजवळ हात तर नेला, पण थबकला. ओठांपासून इंचभर दूरच. तोही स्तब्ध. हे असं पाऊल तिने पहिल्यांदाच उचललेलं. बरंचसं धीट पाऊल, तेही दीदी जिजाजींसमोर. त्याच्या ओठांना तिच्या मऊ हाताचा स्पर्श होता होता राहिला. त्याचे उष्ण श्वास तिच्या हातावर. ओठांजवळचा हात थरथरलाच किंचितसा. तिच्या डोळ्यातलं ते आर्जव. राजीव, आपली स्पेशल मोमेंट सगळ्यांना सांगतात का? मेघा, ये मोमेंट भी लाजवाब है. ओठांजवळचा हात आता त्याच्या हातात होता. हक्काने, सर्वांसमक्ष. तिच्या पापण्यांची हलकीशी फडफड.
वो बस यूं ही, minor kitchen accident, nothing much. त्याच्या शब्दांवर तिचा तो हलकासा आनंदी निश्वास, तो मात्र पुन्हा हरवलेला तिच्या डोळ्यात. हाँ हाँ, हमें सब पता है, ऐसे ॲक्सिडेंट्स तो अब होते ही रहेंगे, क्यों राजीव? जिजाजींचं थेट चिडवणं. हाँ भाई, मेघा सामने होगी तो चाय उबल उबल के कोयला बन ही जाएगी. रिधिमाही मागे हटणार नव्हती. त्याच्याकडे वळून मान खाली घालून डोळे मिटून ती गालात हसू दडवत होती. हात अजूनही हातातच होता, घट्ट. नाहीच सोडला तिने, सोडणारही नव्हती. त्याच्याकडे किंचित झुकलेली, दीदी जिजाजींकडे पाहायचे टाळत, स्पर्श न करताही चेहरा त्याच्या मिठीत लपवावा असेच काहीसे. तिचं हे सहजच वागणं तोही आनंदाने मनात साठवत होताच. भविष्यातील अनेक गोड अपघातांची स्वप्न त्याच्या खट्याळ डोळ्यात आणि मूक संमती तिच्या बंद डोळ्यात. राजीवचा फोन खणखणला. It's for Supreme. तिला सांगत हात सोडत नाईलाजाने रूम बाहेर पडलाच. आणि मग नणंद भाभीमध्ये आपली लुडबुड नको या विचाराने गौरवनीही दोघींना एकटे सोडलेच. He is madly in love with you Megha. बेडवरून उठत रिधिमा मेघाजवळ येऊन बसलीच, प्रेमाने पाठीवरून हात फिरवत. हं. मान खाली घालतच दिलेलं उत्तर. दीदी, नुसते मॅड नाही, क्रेझी आहेत राजीव. मध्येच रोमॅन्टिक भूत त्यांच्याही हृदयाचा ताबा घेतं, मग सावरतात स्वतःला. पण डोळ्यात तर दिसतंच त्यांच्या. म्हणत असतात, मेघा लग्न होऊ दे, मग बघतो तुम्हाला. इश, बावळट मेघा काहीही विचार करते. कहाँ खो गई? खांद्याला हलवलंच. नाही, काही नाही. सो कल से शॉपिंग स्टार्ट करते हैं. ऑफिसमधून थोडा लवकर ये. Is that okay? हो, मी फोन करते तुम्हाला. I mean workload adjust करायचा आहेच. Few projects are going on. The most important is Technosys. काहीशी विचारात हरवलेली. महत्त्वाच्या प्रोजेक्टची सांगता, प्रचंड कामाचे दिवस, त्यात लग्नाची तयारी, सुट्टीही घ्यावी लागेल, कसं मॅनेज करावं हे टेन्शन. नो प्रॉब्लेम मेघा, तुझ्या कन्व्हिनियन्सने शॉपिंग करू. Work is important. रिधिबादींच्या शब्दाने आधार वाटला अन आश्चर्यही. कसं काय सहजच समजून घेतलं? रिधिमाही काही क्षण विचारात हरवलेली. बोलू की नको हे ठरवत होती. एका हलक्याशा उसासासोबत बोलायला सुरुवात केलीच.
Megha, after marriage never ever quit your job. काम करायचं सोडू नको. आवाजात कंप होता किंचितसा. काहीतरी सलत होतं मनात. बोलून मोकळं व्हायचं होतं. दीदी, काय झालं असं अचानक? Any problem? थोड्या वेळापूर्वी दीदी दुःखी झालेल्या आता पुन्हा. No problem dear, I am fine. माझं सजेशन आहे. सी, हा job, it's your identity. V P, managing such a important projects and सगळ्यात important, you like working. That's why मी बोलले, ये घर, बच्चे, किचन सब कुछ मॅनेज हो जाएगा. We females can do multitasking and नाही जमलं तर इथे लोक आहेत to help you. Mom will definitely support you. भाई will encourage you. So please job सोडू नको. हात धरून कळकळीची विनंती. नाही दीदी, मी जॉब करणारच आहे. I know after marriage आयुष्य बदलणार आहे. ॲडजस्टमेंट्स पण कराव्या लागतील. I am ready for that and I am sure दोन्ही फॅमिलीज मला पूर्ण सपोर्ट करतील. तिचं आत्मविश्वासाने दिलेलं उत्तर अन रिधिमा दी आनंदली. मिठी तर मारली खुशीने, पण तरीही रिधिमा दिदींचं मन मोकळं झालेलं नाही हे जाणवत होतंच तिला. रिधिमा दिदींनी अचानक हा असा जॉबचा विषय का काढला? का त्या आग्रही आहेत की मी जॉब सोडायचा नाही? It's your identity. किती कौतुक आहे त्यांना माझ्या कामाचं. एक होममेकर एका वर्किंग वुमनला हक्काने सांगते आहे, काम करायचंच, तुझ्या आवडीचं काम. पण यातून काही सुचवायचं आहे का त्यांना? कदाचित त्यांच्या मनातील सल हीच तर नाही की त्या जॉब करत नाहीत किंवा स्वतःच्या मनासारखं त्यांना काही करता येत नाही. आपलंही स्वतंत्र अस्तित्व असावं, एक ओळख असावी, ही इच्छा. हो नक्कीच. पण मग फॅमिलीचा सपोर्ट नाही की गौरव जिजाजींचा नकार? प्यार सिर्फ काफी नाही होता, यामागेही हाच अर्थ दडलेला का? मिठीतून स्वतःला सोडवत धीर एकवटून बोलायचं ठरवलंच. हक्क आहे की नाही हे नंतर ठरवू, पण रिधिमा दिदींचं मन मोकळं होणं आवश्यक. दीदी, एक विचारू? थेट डोळ्यात पाहत विचारलेला प्रश्न रिधिमाला जाणवलेला बहुतेक. आज नाही मेघा, फिर कभी. कसनुसं हसत रिधिमा उभी. मेघाही उठलीच. ट्रेमध्ये रिकामे मग गोळा केले. रिधिमा पाठून गेस्टरूममधून बाहेर पडताना मनाशी एक निश्चय तर केलेला. दीदी, आज लगेच कदाचित माझ्याजवळ बोलणं शक्य नसेल, पण लवकरच बोलेन मी तुमच्याशी. तुमचा प्रॉब्लेम जाणून घेतल्याशिवाय आता मलाच चैन पडणार नाही आणि यातून मार्गही निघेलच नक्कीच.